बार्शी आणि धाराशिव येथे होणाऱ्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या जाहीर सभेसंदर्भात दीपक भाऊसाहेब आंधळकर यांची पत्रकार परिषद सुरू आहे. थेट जाऊया पाहण्यासाठी.
जनतेला माझा सप्रेम जय भीम, जय शिवराय. येत्या दोन तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब हे आपल्या भगवान नगरीमध्ये येत आहेत, उस्मानाबादमध्ये येत आहेत, त्यांची सभा होतीये. तर बार्शीतले एक भूमिपुत्र म्हणून माननीय भाऊसाहेब आंधळकर साहेब यांनी काय सेवा केली काय नाही सर्वांना ज्ञात आहे. तर त्याच्याबद्दल एक बार्शीकर म्हणून मी माझी भूमिका मांडण्यासाठी इथं आलो होतो. बार्शीकरांसाठी एक तिथले जे नेते असतील किंवा इथले जे जनता असेल तर त्यांच्याशी मला थोडंसं एक बोलायचं होतं. विषय असा आहे की तिथले जे काही नेते मंडळी असतील किंवा जे काय असतील हे परतचा विषय परत राहिला, पण जे जनता आहे ह्यांच्यासाठी जी सेवा किंवा काय इतक्या वर्ष झालं साहेब करतायत, तर साहेब जसं म्हणजे आमचे राजकीय गुरु आहेत त्यांनी काही वेळापूर्वी किंवा काही काळापूर्वी सांगितलं होतं की उपक्र उपक्रम करणारे माणसं हे मनात जातात आणि उपद्रव करणारे माणसं हे डोक्यात बसतात. तर साहेब हे मना मनात रुजलेले व्यक्तिमत्व आहे, उपक्रमवादी व्यक्तिमत्व आहे. गेले बारा ते तेरा वर्ष झालं सलग आणि निरंतर त्यांचं काम चालू आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना जे वंचित जे घटक होते, ज्यांना उपचार वेळेवर मिळत नव्हते किंवा जे ऑक्सिजन बेडचे कमतरता होती तिथं सगळ्यांना पुरवठा करणं किंवा पाठपुरावा करणं या माध्यमातून आपण पोचलेलो आहे. अन्नछत्राच्या माध्यमातून भुकेलेल्यांना घास भरवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर जसं बाळासाहेब आपलं बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना लिहिली, ज्या काय म्हणतात त्याला पंच्याण्णव किंवा नव्याण्णव साली जे शिवाजी बापू कांबळे यांना जे तिकीट भेटलं होतं त्यावेळेस सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचंच कृपा म्हणायची इथं ते आरक्षण पडलं आणि त्यांना तिकीट भेटलं बार्शीकराला. त्यावेळेस सुद्धा बार्शीकर एक एक मुखाने त्यांच्या मागे खंबीरपणाने उभा होते. तर त्यांचेच नातवानी आता बार्शीकराला न्याय द्यायचं काम इथं केलेलं आहे. भाऊसाहेब आंबेड भाऊसाहेब आंधळकरांच्या रूपाने त्यांनी इथं तिकीट द्यायचं काम केलंय, बार्शीकराला न्याय द्यायचं काम केलंय. तर सर्वांनी एकमुखाने त्यांच्या मागं त्यांच्या मागं गंभीरपणाने उभा राहावं एवढीच सगळ्यांना विनंती करतो. आणि जे बार्शीचे नेते आहेत, आजी माजी असू द्या किंवा सर्व पक्षीय नेते असू द्या, त्यांना एक आव्हानात्मक मला विनंती करायची आहे, आव्हानात्मक स्वरूपात विनंती करायची आहे की जे काही आपले हेवे देवे असतील एक बाजूला ठेवा. एक बार्शीकर म्हणून, एक बार्शीचा पुत्र म्हणून त्यांना भूमिपुत्र म्हणून एक वेळ कुठेतरी साथ दिली पाहिजे. आपण एकमेकाशी आयुष्यभर एका घरामध्ये एक कुटुंबाप्रमाणे बार्शीकर राहतोय, तर कुटुंबामध्ये थोडेफार हेवेदावे होत असतात, भांडणं होत असतात, पण ते कुठेतरी बाजूला ठेवून एक बार्शीकर कुठेतरी पुढे सरसावतोय आणि एक चांगले व्यक्तिमत्व, चांगला काम करणारा चळवळीतला कार्यकर्ता पुढे जात असताना त्याचे हात बळकट करण्याचे काम आणि जे बाबासाहेबांचं रक्त स्वतः बाळासाहेब आंबेडकर इथं येत आहेत बार्शीमध्ये, तर आंबेडकरी चळवळीतले सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा आणि सर्व जनतेला सुद्धा मी विनंती करतोय की इथं फक्त एक घटक म्हणून तुम्ही येऊ नका, तर इथं आपल्याला कुठेतरी एक बदल घडवायचा आहे. एक पारंपरिक राजकारण जे चाललंय हेवेदाव्याचं हे कुठेतरी बाजूला सरकून एक विकासाचं राजकारण आपल्याला इथं चालू करायचंय. तर त्याच्यासाठी म्हणून सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की मोठ्या संख्येने ह्या सभेचा आपण लाभ घ्यावा आणि बाळासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवावे. त्यांचे विचार पोचवून आणि आंधळकर साहेबांना आपल्याला काही करून दिल्लीच्या त्या व्यासपीठापर्यंत पोच करायचंय, जेणेकरून इथल्या काही समस्या असतील, मग ते औद्योगिक क्रांती असू द्या किंवा इथं आपण कोरोना काळामध्ये जे अनुभव घेतला की आपल्या मेडिकल क्षेत्रात आपण किती महाग आहे किंवा काय स्टेटसला आहे, तर ते कुठे जर सुधारण्यात यावं आणि पारंपरिक हेवेदावेचं राजकारण बाजूला ठेवून कुठं तर विकासाच्या राजकारणावर बोलणारा माणूस तिथं संसदेत पाठवायचा प्रयत्न आपण करतोय, तर त्याला सगळ्यांनी मिळून साथ द्यावी एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो आणि त्या सभेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि साहेबांचे आणि बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करावे एवढीच सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय शिवराय.
भैया बरं, उन्हाच्या ह्याच्यात अकरा वाजताचा सभेचा टायमिंग आहे तर आणि पांडे पांडे चौकात सभा असणार आहे, तर कसं सभेचं नियोजन असणार आहे?
इथं सभेच्या नियोजनामध्ये ह्या उन्हाच्या तडाख्यामध्ये बराच त्रास होतोय सगळ्या लोकांना, पण त्यांचं जे शेड्यूल ठरलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला सभा घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे आपल्याला ते नाईलाज आहे की बाबा आपल्याला इथं सभा घ्यावी लागते उन्हामध्ये, पण त्याच्यासाठी सुद्धा जे शेडनेट वगैरे आहेत तर ते जे सावली करायचं काम आता उद्यापासून सकाळपासून चालू होत आहे. उद्या पूर्णपणे आपण सावली करायचा प्रयत्न तिथे करतोय. स्टेजवर सुद्धा जे काय असेल ते मंडप असणारच आहे, पण जे खाली वंचित घटक किंवा जे आपले बाळासाहेबांचे प्रेमी आहेत किंवा बहुजन प्रेमी आहेत सगळे येणार आहेत सभा बघायसाठी, तर त्यांची सुद्धा सावलीत बसायची सोय आपण करतोय. त्यांनी कुठलीही काळजी बाळगायचं कारण नाहीये, कारण स्वतःपेक्षा जास्त पहिले कार्यकर्त्याची काळजी करणारा नेता म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर आहेत, त्यांचेच आम्ही अनुयायी आहेत. त्यांचा एक छोटासा कार्यकर्ता वंचितचा मी आहे, तर त्यांच्या पावलावर पाऊल शंभर टक्के टाकून प्रत्येकाची सोय करण्यात येईल, कोणीही काळजी करू नये.